नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत निलेश लंकेंचा विखे साम्राज्याला धक्का, तर मतदारांच्या आत्मसन्मानाची लढाई झाली यशस्वी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. नगर दक्षिण मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निमित्तानं पहिल्यांदाच निवडणुकीत दोन उमेदवारांमध्ये काट्याची टक्कर पाहायला मिळाली. निलेश लंकेच्या विजयाने श्रीगोंदा तालुक्यातील विधानसभेसाठी बाशिंग बांधून तयार असलेल्यांच्या आशा पल्लवी झाल्या आहेत. याबद्दल Daksh Times24liveला बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले,
बोलने का किसी को जो होगा वही अच्छा ही होगा. नाही, ज्यांनी कुणी काय केलं त्यांना लकलाब लाभू. आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही. याचं खरं श्रेय जातं ते माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकार्याने मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जातं. माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, तुमचं कम्युनिस्ट असो, आम आदमी पार्टी असो, आमचे सगळे लोक इतके पळाले बिचारे. आज त्यांच्यामुळे हा विजय झाला. तर निलेश लंके शून्य, निलेश लंके शून्य शून्य या सगळ्या लोकांमुळे आज मी निवडून आलेलो. दादागिरी करणाऱ्यांना लकलाप लाभू, कोणाला काही म्हणायचं नाही. लोकांनी निवडून दिलं ना राव. आता आता लोकांना हात जोडून आहे ना आपलं काम करायचे. चुकल्या देने वाला वालों का भी भला, न देने वालों का भी भला. या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवार साहेब यांनी खऱ्या अर्थाने जी साथ दिली या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी जी साथ दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडीलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमचे फाळके काका, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक त्यांनी सुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली. आमच्या असे गाडेसर असू, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू, आमच्या सर्व महाविकास आघाडीतील आज आमचे भैया या ठिकाणी नाही. आज अनिल भैया असते तर अनिल भैयांना वेगळा आनंद असता. म्हणजे सगळेच आमचे रावडीमध्ये आमचे प्राजक्त दादा असू, आमच्या पाथर्डी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असू, कर्जत जामखेडमध्ये आमचे रोहितदादा असो, श्रीगोंद्यामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता. राहुल दादा असो, बाबासाहेब असो, घनश्याम अण्णा असो, इकडं आमचे साजन भैया असो, नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कळमकर असो, आमचे बाळासाहेब बोराटे असो, संभा कदम असो, आमचे भगवानराव फुलसौंदर असो, काँग्रेसचे किरण काळे असो, आमचे युवकांचे आमच्या विक्रम भैया, खऱ्या अर्थाने विक्रम भैया असो, अभिषेकराव असो, म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली. आमच्या मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक उठले, सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकास आघाडी असू, माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असू, यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाटा आहे. अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं, पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो. अरे भाजपच्या स्टेजवर आहे पण निलेश लंकेला साथ दिली. त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू. बोलने का किसी के बारे में
ठीक आहे, ओके.
होगा, वो अच्छा ही होगा. आणि विशेष करून ऐका, विशेष करून हे समोर बसलेले आहेत ना, हे मीडियावाले, कॅमेऱ्यावाले, कागदावाले, रिपोर्टर तुमचे ते यांचा पण सिंहाचा वाटा आहे. हे हमारे घर के लोग हैं सब.
पवार साहेबांना कधी भेटणार?
अरे पवार साहेब तो हमारी जान है, आज ही जाने वाले हैं.
जनता पक्षातील अदृश्य शक्तीने सहकार केल्याचं लंकेंनी बोलताना सांगितलं. ही अदृश्य शक्ती कोण आहे ही विखेंच्या निमित्तानं भाजपा शोधेल काय, हेच पाहणे आता औचित्याचे ठरणार आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.